सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यात कासवांचे गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वायंगणी येथे नुकताच कासव महोत्सव पार पडला. दोन दिवस चाललेल्या या कासव महोत्सवाचे आयोजन सावंतवाडी वन विभाग आणि वायंगणी ग्रामस्थ यांच्या वतीने करण्यात आले होते. वायंगणी समुद्र किनारा हा कासवांच्या प्रजननासाठी अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असा समजला जात असून येथील वातावरण देखील कासवांना अंडी उबवण्यासाठी अनुकूल आहे. त्यामुळे दरवर्षी ऑलिव्ह रिडले प्रजातीची कासव या समुद्र किनाऱ्यावर नैसर्गिक पद्धतीने अंडी घालण्यासाठी येतात. याचा अभ्यास या महोत्सवाच्या निमित्ताने करण्यात आला असून यावेळी निसर्गप्रेमी आणि अभ्यासकांनी याचा आनंद घेतला. या महोत्सवात तज्ज्ञ अभ्यासकांच्या मार्गदर्शनाखाली कासवांबद्दल तसेच विविध समुद्री जीवांची माहिती पर्यटकांना देण्यात आली. या महोत्सवादरम्यान कोकणातील स्थानिक लोकांचा पर्यावरणपूरक जीवनशैली, पारंपरिक घरे, खाद्यसंस्कृती, विविध कला याचा आस्वाद देखील पर्यटकांना घेता आला. ह्या महोत्सवास प्रमुख अतिथी म्हणून शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यासह वन विभाग सिंधुदुर्ग तसेच प्रशासनातील पदाधिकाऱ्यांनी यावेळी उपस्थिती लावली. लाईव्ह मराठीसाठी गुरुप्रसाद दळवी, सिंधुदुर्ग.